जो ब्रिज खचला होता ना मित्रांनो, तो हा स्पॉट आहे आणि आता तो कळणार पण नाही तुम्हाला, बघू शकता. ह्या भागामध्ये मित्रांनो ब्रिज खचला होता. सो आता त्यांनी असा काय केलेला आहे, ब्रिज हा पूर्णपणे रेडी. ज्या वेळेला काम चालू होतं ना त्यावेळेला मित्रांनो इथे बरेचसे कामगार वगैरे राहायला होते, त्यांच्या ज्या सगळ्या गोष्टी इथे पडलेल्या आहेत, पत्रे वगैरे बघू शकता. हा हा मित्रांनो नवीन आता उड्डाण ब्रिज झालेला आहे. मी आता आहे बरोबर फरशी नाका या ठिकाणी आणि हा जो समोर तुम्ही रोड बघताय ना हा आहे सर्व्हिस रोड. म्हणजे ह्या रोडने तुम्ही जर सरळ गेलात तर तुम्ही तिकडे पुढे हायवेला जॉईंट व्हाल, म्हणजे वरती. आणि आणि हा जो ब्लूवाला पॅच दिसतो ना मित्रांनो, त्या पॅचवर त्यांनी काम केलं आहे. कारण बघू शकता बाकी सगळे जे म्हणजे आपण एक म्हणतो ना बीम, ते एकाच साईजचे आहेत. आणि हा जो ब्लूवाला तुम्हाला पॅच दिसतोय ना तो बघा जरा थोडासा असा मोठा आहे. समोरचा जो रोड बघताय तो मित्रांनो चिपळूणकडून येणारा रोड आहे आणि आता आपण या समोरच्या रोडने आलो म्हणजे अँद्रोनच्या पुलावरून. आणि इकडे जर तुम्ही सरळ गेलात तर तुम्ही गुहागरच्या दिशेने देखील जाऊ शकता. ह्या ठिकाणी बरोबर ह्या ठिकाणी आहे ना मातीचा खूप असा मोठा ढिगारा होता. फक्त एवढंच जागा इथून मला वाटतं एवढीच बस एक बाईक जाईल ना एवढी जागा फक्त त्यांनी लोक त्या लोकांना ठेवलेली वगैरे. म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या देखील आता ह्या रोडने प्रवास करतात. त्यामुळे अजिबात घाबरू नका, मनातली चिंता दूर करा आणि बिंदास मित्रांनो तुमच्या कोकण प्रवास आहे ना त्याचा आनंद घ्या. नमस्कार मित्रांनो, मी विनायक बाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच की आपण मध्ये मध्ये रोडचे अपडेट देखील देत असतो, जेणेकरून तुम्हाला देखील त्यातून हेल्प होते. बऱ्याचशा लोकांचे मला कमेंट येतात, खूप छान वाटतं. कारण कसं ना मित्रांनो, आपण जे सर्व कोकणवासी असतो ते म्हणजे बरेचसे लोक म्हणजे आपल्या स्वतःच्या गाडीने प्रवास करत असतात. सो ज्या वेळेला त्यांना देखील हे अपडेट करतात त्यावेळेला त्यांना देखील थोडी का होईना हेल्प होते. सो त्याच प्रकारे आज आपण आपला जो चिपळूणमधील ANDRON pool आहे ना त्या अँड्रॉन पुलाची मित्रांनो आज आपण माहिती घेणार आहोत. कारण कसे आहे ना बरेचसे प्रॉब्लेम्स व्हायचे, मी बघायचो लोकं यायची आणि पूल बंद असल्या कारणाने पुन्हा त्यांना वापस जावं लागायचं, त्यांच्या त्यात बराचसा वेळ जायचा, त्रास व्हायचा. सो आज आपण बघूया त्या पुलाचं कितपत काम झालेलं आहे, तो जो पूल आहे तो वाहतुकीसाठी चालू झाला आहे नाही झाला आहे, सर्व काय गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज अगदी डिटेलमध्ये पाहायला मिळणार आहेत. सो आजची आपली व्हिडिओ फरशी नाक्यापासून चालू होईल, ते अगदी मग अँड्रॉनच्या पुलाची ते आपण समाप्त करू. सो एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा आणि तुम्ही जे काय प्रेम देताय ना त्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप तुमचे आभार. सो चला आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मी आता आहे बरोबर धामणदेवीच्या रोडवर. तुम्ही बघू शकता हा आहे मित्रांनो धामणदेवी रोड. इकडे सरळ आहे पुढे धामणदेवी. इकडून तुम्ही गेलात की सरळ तुम्ही फरशी नाका या ठिकाणी पोहोचाल. सो आता आपण इथून पुढे काय करूया, उड्डाण पूल आहे तिथला, त्या ठिकाणी थांबू, त्याच्या खाली सावळीमध्ये, तिथे थोड्याफार गोष्टी मी तुमच्याशी बोलतो आणि मग त्यानंतर आपण अँद्रोनच्या दिशेला निघू. सो तुम्ही बघू शकता आणि हाच रोड आहे पुढे कोस्टवाडीमध्ये जाण्यासाठी. असाच पुढे मित्रांनो प्रत्येक गावामध्ये जाण्यासाठी त्यांनी छोटे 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 रोड केलेले आहेत, तुम्हाला पुढे पुढे समजेलच. धामणदेवीला देखील मित्रांनो खूप सुंदर ठिकाण आहे धामणदेवी धक्का. कधी आलात तर एकदा नक्की या पेडे गावामध्ये. सो चला तर इथूनच सर्वप्रथम आहे ना आपण आधी त्या उड्डाण ब्रिजच्या खाली जाऊया.
तर मित्रांनो आता आपण आहोत बरोबर उड्डाण ब्रिजच्या इथे खाली आहोत. आता आपण उभे बघू शकता तुम्ही, इथे मी गाडी पार्क केली आणि हा हा मित्रांनो नवीन आता उड्डाण ब्रिज झालेला आहे. मी आता आहे बरोबर फरशी नाका या ठिकाणी आणि हा जो समोर तुम्ही रोड बघताय ना हा आहे सर्व्हिस रोड. म्हणजे ह्या रोडने तुम्ही जर सरळ गेलात तर तुम्ही तिकडे पुढे हायवेला जॉईंट व्हाल म्हणजे वरती, आणि इकडून जर गेलात तर डायरेक्टली तुम्ही असं बहादूर शेखला जाऊ शकता. आणि पलीकडचा जो रोड आहे आतमध्ये गेला आहे तो तो आहे मित्रांनो धामणदेवीचा रोड. तो बघा ते आता गाडी गेली ना तिकडे. सो आता आपल्याला इथूनच सरळ जायचं आहे. आज आपण बघणार आहोत अँड्रॉन पुलाची अपडेट. सो चला आता इथूनच आपण खाली जाऊया. तर मित्र आता आपण चाललेलो आहोत ना ते आता सरळ चाललेलो आहोत आपण म्हणजे लोटे परशुराम ॲक्च्युली मुंबईच्या दिशेने आता आपण चाललेलो आहोत. आणि जातोय तो रोड आहे सर्व्हिस रोड. माझ्याबरोबर तुम्ही जो उजव्या साईडला बघता आहात तो आहे मित्रांनो नवीन झालेला रोड म्हणजे हायवे आहे तो. आणि उड्डाण ब्रिज असल्या कारणाने त्यांनी या सर्व असं केलेलं आहे. सो आता दुपार असल्या कारणाने एवढी अशी रहदारी नाही आहे रोडवर, नाहीतर या सर्व्हिस रोडला देखील बरीचशी गर्दी असते. आणि माझ्याबरोबर डाव्या साईडला बघताय ना आतमध्ये, सो हा सर्व एरिया मित्रांनो पेढे गावचा एरिया आहे. सो आता आपण काय करूया, जाताना ह्या सर्व्हिस रोडने असं जाऊया सरळ आणि मी येताना पलीकडून येऊया. तुम्हाला मी सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या आता या व्हिडिओमध्ये कव्हर करतो. आज आजची आपली व्हिडिओ ही असणार आहे फरशी नाका ते आपला जो उड्डाण पूल आहे, आपला सॉरी अँड्रॉनचा पूल आहे ना तो. कारण मला एका दादांची कमेंट आली होती की मला जरा अँड्रॉनच्या जो आपला पूल आहे ना आता जो नवीन केला आहे सद्यस्थितीमध्ये, कारण तो पूल देखील बरेच दिवस मित्रांनो बंद होता कामानिमित्त. सो काय काय अपडेट झाला त्या देखील आज आपण बघू त्या पुलाबद्दल. सो जास्त आपण तिकडे कव्हर करू. सो म्हटलं फरशीपर्यंतच्या थोडाफार काय अपडेट झाल्यात ना त्या तुम्हाला दाखवतो. हे बघा आता आपण आलेलो आहोत बरोबर हायवेला. आता आपल्याला पलीकडे जायचं आहे. आता आपण आलेलो आहोत बरोबर मुंबई गोवा हायवेला. समोरच आहे ना मित्रांनो तो तो आहे आपला सव्वासाडा धबधबा. चिपळूणमधील खूप पॉप्युलर असं मित्रांनो एक ठिकाण आहे. पावसामध्ये आपण दरवर्षी येतो, यावर्षी देखील पावसात नक्की याच्यावर व्हिडिओ आपण बनवूच. आणि पलीकडे आहे ना तो मित्रांनो सरळ गोव्या साईडला जाणारा रोड. सो आता आपल्याला इकडून तिकडे जाऊया आणि तिकडच्या सर्व्हिस रोडने आपण मग फरशीवरून मग डायरेक्ट अँड्रॉनच्या दिशेने जाऊया. इकडे लग्नाचा हॉल आहे त्यामुळे लग्न आहे, सो रहदारी आहे बरीचशी. सो चला आपण रस्ता क्रॉस करूया आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या बोलूया. सो आता आपण निघालेलो आहोत अँड्रॉनच्या दिशेने. बघा मगाशी आपण तिकडे होतो पलीकडे, आता तिकडून आता आपण इकडे आलेलो आहोत. आणि हा रोड देखील मित्रांनो आता हल्लीच केला आहे, म्हणजे सर्व्हिस रोड देखील खूप म्हणजे असं थोडा खराब होता, पण हल्ली कसं आहे ना ह्या मला वाटतं दोन तीन आठवड्यामध्ये हा जो रोड आहे तो देखील आता त्यांनी पूर्णपणे एकदम व्यवस्थितरित्या केलेला आहे. जर तुम्ही माझ्या डाव्या हाताला बघाल ना तर संपूर्ण मित्रांनो हा माळेवाडीचा पट्टा आहे. आता आपण आहोत बरोबर पेढे माळेवाडी या ठिकाणी. आणि आता आपण मगाशी मी सुरुवातीला ज्या उड्डाण ब्रिजच्या इथे होतो ना तो हा समोरचा उड्डाण ब्रिज. सो आता आपण ह्याच उड्डाण ब्रिजच्या खालून जाऊन मग फरशीवरून आपण अँड्रॉनच्या दिशेने जाणार आहोत. हे बघा आता आपण उड्डाण पुलाच्या इथून पुढे येऊन आता आपण आलेलो आहोत बरोबर फरशी नाक्यावरती. सो आता इथून आपल्याला राईट मारायचा आहे. हाच रोड तुम्हाला गुहागरला देखील नेईल सरळ.
हे बघा, हा आहे रेल्वे ट्रॅकचा ब्रिज छोटा. सो आता आपण इथून उजव्या साईडला जाऊया. जर तुम्ही कधी इकडे आलात आणि गुहागरला जायचं असेल ना तर सरळ जाऊ नका. सरळ हा जो रोड गेलाय तो गेलाय, हा जो सरळ रोड गेलाय ना तो गेलाय बाजारात chiplun ला, आणि आपल्याला जायचं आहे आता इकडे आपल्या उक्ताड साईडला. सो आता आपण ह्या अँद्रॉनच्या ब्रिजवरून चाललेलो आहोत. हा ब्रिज मित्रांनो बरेच दिवस बंद होता, कारण मागच्या महापुरामध्ये हा ब्रिज खचला होता. त्यानंतर मग त्या पुलाची देखील मित्रांनो म्हणजे बरेचशा कंप्लेंट होत्या, त्यामुळे मग तो ब्रिज पुन्हा करण्यात आला नवीन पद्धतीने. सो आता बघूया कितपत झालंय त्याचं काम. आणि आता तो तसं वाहतुकीसाठी खुला केलाय, तुम्ही आताच बघितला असाल, फोर व्हीलर देखील एक समोरून गेलेली आहे. सो चला ब्रिजवर थांबूया आणि बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या डिस्कस करूया. सो आता आपण आहोत बरोबर अँद्रॉनच्या पुलावर. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, खूप सुंदर अशा प्रकारचा मित्रांनो हा ब्रिज आता त्यांनी तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. ही आहे आपली वाशिष्ठ नदी. वाशिष्ठ नदीचं विहंगम असं दृश्य आता आपण पाहत आहोत मित्रांनो. ह्या नदीमध्ये बऱ्याचशा मगरी आहेत. आता कसं आहे ना, पाणी त्यांनी सोडलेलं आहे, बघू शकता. आता पाण्याची लेवल जरा थोडी जास्त आहे. सकाळी जर तुम्ही आल ना तर ही दगडी आहेत ती अशी स्पष्ट दिसत असतात, पण आता बघा दगडी पाण्याखाली गेलेली आहेत आणि बरेचसे मंडळी आता दुपारची पोहण्यासाठी देखील ह्या ठिकाणी येत असतात. सो बघू शकता हे संपूर्ण असं वाशिष्ठ नदीचं विहंगम दृश्य आहे. समोर जो तुम्हाला मित्रांनो ब्रिज दिसतोय ना तो बघा, तो वाला समोरचा, तो आपला पेटमापला जोडणारा ब्रिज आहे. म्हणजे पेडेगावातून जर आपल्याला chiplun ला जायचं असेल तर आपल्याला ह्या ब्रिजवरून जावं लागतं. सो तो तो ब्रिज आहे पेटमापचा. आणि पलीकडे बघा, हे बघा, सो हीच नदी आहे मित्रांनो, ती पुढे मग अशी खाडीला मिळते, जी आपण मध्यंतरी सफर केली होती, दाभोळ खाडीची सफर. ते मित्रांनो हे जे वाशिष्ठ नदीचं पाणी आहे ना तेच पुढे जाऊन मग ते दाभोळ खाडीला मिळतं. सो खूप सुंदर असे मित्रांनो वाशिष्ठ नदी सफर देखील आपण अनुभवू शकतो. गोळकटवरून मित्रांनो तुम्ही अनुभवू शकता ही जी सफर आहे ती. तसंच कांदळवनाचं देखील बरंचसं मोठं जंगल ह्या आपल्याला वाशिष्ठ नदीमध्ये पाहायला मिळतं, अर्थातच दाभोळ खाडीमध्ये. तसंच मगरींचं प्रमाण देखील जास्त असल्याने मगर सफारी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो या नदीमध्ये चालते. सो चला आता आपण या एकंदरीत पुलाबद्दल बोलूया. ॲक्च्युली आजचा टॉपिक होता आपल्याला ह्या अँद्रॉन पुलाचा. सो तुम्ही आता एक एक करत आपण सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या बघूया. तर मित्रांनो आता आपण जरा थोडं पुढे आलो तिथून, आणि ऊन बघताय ना, प्रचंड ऊन आहे मित्रांनो सध्या कोकणामध्ये. कसं आहे ना, मी दुपारचं का बाहेर पडलो या उन्हातून, कारण संध्याकाळी भरपूर अशी रहदारी असते या पुलावर, त्यामुळे प्रॉपर असं काय दाखवता येत नाही. त्यामुळे म्हटलं आपण दुपारी जाऊया, संपूर्ण अशी एकदम एकदम अशी डिटेल व्हिडिओ करूया. सो बघू शकता आपण मगाशी होतो तिकडे आणि आता आपण आलेलो आहोत ह्या साईडला इकडे पुढे. ह्या ठिकाणी का आलो, कारण ॲक्च्युअल जो ब्रिज खचला होता ना मित्रांनो तो हा स्पॉट आहे आणि आता तो कळणार पण नाही तुम्हाला. बघू शकता ह्या भागामध्ये मित्रांनो ब्रिज खचला होता. सो आता त्यांनी असा काय केलेला आहे ब्रिज हा पूर्णपणे रेडी की आपल्याला कळत देखील नाही की ह्या ठिकाणी काही गोष्टी घडल्या होत्या. आणि वेगळं पण म्हणजे तुम्ही बघू शकता ब्रिजच्या दोन्ही साईडला ह्या अशा भिंतींवर त्यांनी असं कलर पेंट देखील केलेलं आहे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. आणि आता वाहतुकीसाठी देखील मित्रांनो हा जो ब्रिज आहे ना तो आता खुला झाला आहे. बघत आहात तुम्ही फोर व्हीलर गाड्या वगैरे आता चालू झालेल्या आहेत. पहिलं कसं होतं की फोर व्हीलर गाड्या बंद होत्या, म्हणजे आपल्या तीन चाकी तसंच चार चाकी आणि त्याच्यापेक्षा जास्त देखील या सर्व गाड्या मित्रांनो ह्या ब्रिजवर बंद होत्या, कारण ह्या ब्रिजचं काम खूप मोठ्या प्रमाणावर मित्रांनो चालू होतं, त्यामुळे त्यांनी वाहतूक बंद ठेवलेली, फक्त बाईक्स द्यायच्या. आता सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत, तुम्ही बिंदासपणे अगदी ह्या रोडने येऊ शकता. जर तुम्हाला गुहागरला वगैरे जायचं असेल तर अगदी तुम्ही बिंदासपणे ह्या रोडने मित्रांनो आता येऊ शकता. जसं की तुम्हाला मी मगाशी दाखवलंच की फरशीवर यायचं, फरशीवरून बरोबर उजव्या साईडला तुम्हाला आतमध्ये रोड दिसतो, त्या रोडने तुम्हाला आत यायचं आहे. आणि हा एक शॉर्टकट आहे मित्रांनो गुहागरला जाण्यासाठी. सो तुम्ही या रोडचा नक्की एक आपण एक म्हणतो नक्की या रोडची तुम्ही हेल्प घेऊ शकता, जेणेकरून तुमचा बराचसा मित्रांनो वेळ वाचेल. सो चला आता जरा थोडं ब्रिजच्या खाली जाऊया. त्याचं कारण असं आहे की ब्रिजच्या खाली देखील तुम्हाला दाखवतो काय काय गोष्टी आहेत त्या. सो आता इथूनच खाली जाऊया आपण आणि त्या देखील गोष्टी जाणून घेऊया. सो आता आपण आहोत बरोबर ब्रिजच्या खाली. इकडे देखील मित्रांनो बरेच पेंटिंगचं वगैरे काम केलेलं आहे त्यांनी. आणि ज्या वेळेला काम चालू होतं ना त्यावेळेला मित्रांनो इथे बरेचसे कामगार वगैरे राहायला होते, त्यांच्या ज्या सगळ्या गोष्टी इथे पडलेल्या आहेत, पत्रे वगैरे बघू शकता. आणि बरं झालं पावसाच्या आधी त्यांना मला वाटतं माझ्यामध्ये टार्गेट कंप्लीट करायचं होतं, कारण बराच वेळ गेला हा ब्रिज बनवायला, कारण ज्या वेळेला खचला त्याच्यानंतर त्यांनी चालू केलेलं, सो त्यानंतर बराचसा वेळ गेला. सो आता बघू शकता हे बघा, सो खालून देखील ब्रिजला त्यांनी प्रॉपर असं पेंट केलेलं आहे खूप सुंदर पद्धतीने. आणि हा जो ब्लूवाला पॅच दिसतो ना मित्रांनो, त्या पॅचवर त्यांनी काम केलं आहे, कारण बघू शकता बाकी सगळे जे म्हणजे आपण एक म्हणतो ना बीम, ते एकाच साईजचे आहेत. आणि हा जो ब्लूवाला तुम्हाला पॅच दिसतोय ना तो बघा जरा थोडासा असा मोठा आहे. सो त्यांनी तो आता लेटेस्ट बनवला आहे आणि खूप मजबूत पद्धतीने तो बनवलेला आहे, जेणेकरून परत कुठली इंजुरी होऊ नये ह्या पुलाला. सो खूप सुंदर असं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आता इकडे पोहण्याची देखील मित्रांनो पोरांची गर्दी होईलच, कारण दुपार आहे त्यामुळे पोहायला वगैरे मुले येत असतात. आम्ही देखील पहिले यायचो, आता काय तेवढा टाईम मिळत नाही जॉबमुळे, पण खूप दिवसांनी आलो ह्या ठिकाणी या व्हिडिओच्या निमित्ताने का होईना, खूप सुंदर वाटलं. आणि हा असा इथला व्ह्यू आहे म्हणजे अँद्रोनच्या पुलाच्या खालचा बघू शकता, जो आम्हाला मी जो तुम्हाला मी आता दाखवतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. सो कधी आलात ब्रिजवर तर खाली देखील या, आरामात त्या ब्रिजच्या खाली तुम्ही बसू शकता सावळीमध्ये, थोडा वेळ तुमचा टाईम स्पेंड करू शकता. पण हां, असं दुपारचं येऊ नका, संध्याकाळचं या, कारण सनसेट देखील खूप सुंदर दिसतो मित्रांनो या पुलावरून संध्याकाळचा. त्यामुळे तो अनुभवण्यासाठी एकदा नक्की ह्या अँद्रोनच्या पुल अँद्रोनच्या पुलावर या आणि हे जे मित्रांनो ब्युटी आहे ना त्याचा आनंद घ्या. सो तुम्ही आता बघितलं असेलच, बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. ब्रिज तर आपण कव्हर केला बऱ्यापैकी, काय काय कामं झाले ते देखील तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि सर्वात मेन म्हणजे एक लास्ट परत एकदा सांगतो की ब्रिज मित्रांनो आता चालू झालेला आहे वाहतुकीसाठी. सो तुम्ही बिंदास अगदी प्रवास करू शकता, कोणालाही विचारण्याची किंवा काय घाबरण्याची गरज नाही आहे. अगदी बिंदास तुम्ही या फरशीवरून तुम्ही डायरेक्टली इकडे आतमध्ये डायव्हर्जन दिलेलं आहे, त्या डायव्हर्जनने तुम्ही आत येऊ शकता, जेणेकरून तुम्ही गुहागरला वगैरे जाऊ शकाल. सो चला जास्त वेळ थांबत नाही इथे, कारण ऊन पण जास्त आहे. आपण आता पुन्हा एकदा वरती जाऊया.
पण आता आपण मगाशी तिकडे खाली होतो, तिकडून आता आपण वरती आलेलो आहोत. आणि इथे मी का थांबलोय त्याचं कारण पण वेगळं आहे. तुम्ही आता बघू शकता हा सरळ रोड जातो पुढे गुहागरला मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि ह्या ठिकाणी बरोबर ह्या ठिकाणी आहे ना मातीचा खूप असा मोठा ढिगारा होता. फक्त एवढंच जागा इथून मला वाटतं एवढीच बस एक बाईक जाईल ना एवढी जागा फक्त त्यांनी लोक त्या लोकांना ठेवलेली. त्यामुळे काय व्हायचं, ज्यांना माहिती नाही ना ते लोकं काय करायचं, फोर व्हीलर वगैरे घेऊन यायची इथपर्यंत आणि मग इथून ते पुन्हा एकदा जायचे वापस. आणि मी हे गोष्टी बऱ्याचदा बघायचो, कारण मित्रांनो माझा जॉब हा गुहागरला असल्या कारणाने माझा नेहमीच हा रूट होता, त्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी बघितल्या होत्या. म्हटलं नाही आपण व्हिडिओ करून टाकू जेणेकरून लोकांना हा त्रास अजिबात होणार नाही. आणि तुम्ही जर बघताय ना तर इथे खूप मोठा ढिगारा होता. सो आता तो सगळा साईडला गेलेला आहे बघा, अगदी लाईव्ह प्रूफ तुम्हाला मी दाखवतोय. त्यामुळे आता समोर पण बघतायत ना, हा बघा ट्रक वगैरे म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या देखील आता ह्या रोडने प्रवास करतात. त्यामुळे अजिबात घाबरू नका, मनातली चिंता दूर करा आणि बिंदास मित्रांनो तुमच्या कोकण प्रवास आहे ना त्याचा आनंद घ्या. आता आपण अँड्रॉन पुलापर्यंत आलो होतो, तसंच आपण आहे ना अगदी सरळ जाऊया. म्हणजे ज्या ठिकाणी गुहागरला जायला फाटा फुटतो ना तो पण तुम्हाला मित्रांनो रोड दाखवून टाकतो मी, म्हणजे कसं कन्फ्यूज व्हायलाच नको अजिबात. म्हटलं इथपर्यंत आलोय तर आता आपण थोडं पुढे देखील जाऊया. सो आता माझ्या मते ह्या अँड्रॉनच्या ब्रिजच्या इथून जवळजवळ दोन एक किलोमीटरपर्यंत सरळ आपल्याला जायचं आहे. मग तिथून आपल्याला उजव्या साईडला वळायचं आहे, मग आपण सरळ guhagar रोडला लागतो, मग काय टेन्शनच नाही तुम्हाला. तोच रोड सरळ धरलात की बरोबर तिथून माझ्या मते पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटरनी गुहागर तुम्हाला मिळून जाईल. खूप सुंदर असं प्लेस आहे मित्रांनो गुहागर. कधी कोकणामध्ये आलात तर नक्की व्हिजिट करा. माझ्या मते कोकणातला सगळ्यात लांबीचा समुद्रकिनारा हा गुहागरचा मानला जातो. सो नक्की मित्रांनो कोकणात आलात तर एकदा का होईना ह्या गुहागर समुद्रकिनारी भेट द्या. आणि गुहागरला मित्रांनो खास करून मंदिरांचा तालुका असं देखील म्हटलं जातं. सगळ्यात जास्त पुरातन मंदिरं तुम्हाला गुहागरमध्ये पाहायला मिळतात. सो एकदा आलात तर नक्की तुमचा थोडा का होईना टाइम काढा. बघू शकता आता समोरच आहे मित्रांनो गोळकोटची कमानी. इकडे गेलात तर आतमध्ये मंदिर देखील आहे मित्रांनो, श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो. सो ते देखील तुम्ही कव्हर करू शकता ह्या रोडने तुमचं येणं झालं तर. सो आता आपल्याला सरळ जायचं आहे. बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघून ठेवा, कुठेही तुम्हाला इकडे तिकडे वळायचं नाही आहे. जसं तुम्ही अँड्रॉन बीचच्या पुढे याल तसं तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे. हा पुढे जरा आलात की तुम्हाला अजून एक असा हा दुसरा ब्रिज लागेल. हा बघा, हे तुम्हाला दोन ब्रिज पार करायचे आहेत. मग हे दोन ब्रिज तुम्ही पार केलात की मग डायरेक्टली तुम्ही जी चौक लागेल पुढे त्या चौकजवळ तुम्ही येऊन पोहोचाल आणि त्या चौकातून मग तुम्हाला राईट मारायचं आहे. संध्याकाळी सकाळी बरेचसे लोक मित्रांनो ह्या रोडला वॉकिंगसाठी येत असतात, एक्सरसाइज वगैरे करण्यासाठी, कारण एवढी अशी वाहतूक नसते या रोडला सकाळची आणि संध्याकाळची. मधल्या वेळेत जर तुम्ही बघाल ना तर बरीचशी वाहतूक असते. आता दुपार असल्यामुळे एवढी नाही आहे, पण परत साडेतीन चार नंतर चालू होईल तर मग अगदी रात्रीपर्यंत.
हे बघा, आता आपण जवळजवळ येऊन पोहोचलो आहोत पुढे. सो मी गाडी थांबवेन तिथे गेल्यावर डिटेलमध्ये आपण बोलूच. तुम्हाला संपूर्ण आज मित्रांनो माहिती मी देऊन टाकतो व्हिडिओच्या माध्यमातून, जेणेकरून तुमच्या अजिबात कोणतीही चुकामुक होणार नाही. आता आपण इथे येऊन गाडी पार्क केली. हा एक मित्रांनो एस टी स्टॉप आहे, ज्या ठिकाणी लोक बसतात, या ठिकाणी एस टी वगैरे थांबते. समोरचा जो रोड बघताय तो मित्रांनो चिपळूणकडून येणारा रोड आहे आणि आता आपण या समोरच्या रोडने आलो म्हणजे अँद्रोनच्या पुलावरून. आणि इकडे जर तुम्ही सरळ गेलात तर तुम्ही गुहागरच्या दिशेने देखील जाऊ शकता. बरोबर इथून पाच ते दहा मिनिटं पुढे गेलात की तुम्हाला डाव्या साईडला एक रोड लागेल वरती. तिकडे मित्रांनो लाईफ केअरचं हॉस्पिटल आहे, चिपळूणमधील मोठं हॉस्पिटल आहे. सो आपल्याला हा जो रोड आहे ना तो सरळ धरायचा आहे, जेणेकरून तुम्ही गुहागरला जाऊ शकता अगदी इझी टू वेमध्ये, काय प्रॉब्लेम नाही. सो बघू शकता असं काहीसं मित्रांनो वर्गीकरण आहे सर्व. तुम्हाला डिटेलमध्ये संपूर्ण मी गोष्टी सांगितलेल्या आहेत. पहिलं काय व्हायचं, हा पूल बंद असल्या कारणाने गाड्यांना असं येऊन मग सरळ असं चिपळूणमधून मग जाऊन फिरून तिकडे मग यावं लागायचं, त्यामुळे बराचसा वेळ जायचा ह्यामध्ये. सो हा एक शॉर्टकट मार्ग आहे मित्रांनो. सो चला, बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असेल अशी मी आशा करतो. सो आता आपण पुन्हा एकदा घरच्या रस्त्याला निघूया.
तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी डिटेल माहिती आहे ना ती समजून घेतली असेलच अशी मी आशा करतो, कारण जेवढं काय होईल तेवढं मित्रांनो मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर एवढं तर नक्की आहे की हा जो ब्रिज आहे तो मित्रांनो आता वाहतुकीसाठी खुला झालेला आहे. तुम्ही आता इझी टू वे गुहागरला जाऊ शकता. हा एक शॉर्टकट मार्ग आहे मित्रांनो. हा ब्रिज खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, अँड्रॉनच्या काळामध्ये बांधलेला ब्रिज, पण त्याचं मित्रांनो महत्त्व खूप जास्त आहे, कारण एवढा सर्व हा असा पट्टा आपल्याला फिरून यावं लागतं मग. सो हा एक शॉर्टकट असल्या कारणाने आपण पटकन गुहागरला जाऊ शकतो. सो एकंदरीत तुमचं जे काय मत आहे आजच्या व्हिडिओबद्दल ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, अशाच कोकणातल्या अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.